चंदगड तालुक्यातील तुडये इथल्या 65 वर्षाच्या रामलिंग अर्जुन गवस यांच्यावर 1 मे रोजी खुनी हल्ला झाला होता. बुधवारी रात्री उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर संशयित आरोपी रामलिंग कल्लाप्पा पाटील याला चंदगड पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान 2 महिन्यातील हा तिसरा खून असल्यानं तुडये पंचक्रोशीत एकच खळबळ उडाली आहे. एकतर्फी प्रेम प्रकरणातून आपल्या मुलीला त्रास होत असल्याची फिर्याद रामलिंग गवस यांनी कर्नाटकमधील वडगाव पोलीस ठाण्यात दिली होती. हा राग मनात धरून रामलिंग पाटील यानं 1 मे रोजी गवस यांच्या घरात घुसून बेदम मारहाण केली होती. त्यानंतर गवस यांना हुबळीतील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना गवस यांचा मृत्यू झाला. 3 मे रोजी चंदगड पोलीस ठाण्यात रामलिंग पाटील विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार पोलिसांनी रामलिंग पाटीलला अटक केली आहे. 65 वर्षाच्या गवस यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, विवाहित मुलगी असा परिवार आहे. दरम्यान चंदगड तालुक्यातील तुडये गावच्या पंचक्रोशीत गेल्या 2 महिन्यात 3 खून झाल्यानं नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे.